निभावून नेतो नेहमी सगळी नाती, निभावून नेतो नेहमी सगळी नाती, एक जन्म अपुरा पडतो स्वतःसाठी. माणूस म्हणून जन्मणे सोपे नाही, माणूस म्हणून जन्मणे सोपे नाही, एक मन मारावे लागते आपल्यांसाठी. सुख दुःख सारे हसऱ्या चेहऱ्यामागे, सुख दुःख सारे हसऱ्या चेहऱ्यामागे, जन्मता मिळते श्राप सोसण्याचे. स्वप्न इच्छा आवड मृगजळासारखे, स्वप्न इच्छा आवड मृगजळासारखे, स्वतःचे काही नाही नेहमी दुसऱ्यांचे. जपतो नाती प्रेम मैत्री विश्वासाने, जपतो नाते प्रेम मैत्री विश्वासाने, मन भावना मारत जगतो निस्वार्थाने. किती जखमा झेलत असतो हृदयावरती, किती जखमा झेलत असतो हृदयावरती, तरी नसते डोळ्यांमध्ये थेंब पाणी. किती सहज असतो समजाया एक माणूस, किती सहज असतो समजाया एक माणूस, त्याला ऐकून घेणारी सोबत खरी लागते. सहज विसरून जातो दुःखे सारी, सहज विसरून जातो दुःखे सारी, फक्त एक कप चहा आणि मैफिल मित्रांची लागते. किती सहज असतो समजाया एक माणूस. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना हॅपी mensday. तरी कविता आवडली असल्यास डेडिकेट करा तुमच्या सगळ्या मेल परिवारांना, मित्रांना, भावांना. धन्यवाद. भेटू पुढच्या कवितेत.